श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा या धर्तीवर प्रकट झाले तो चैत्र महिन्याची शुक्ल पक्षातील द्वितीया हा दिवस. मग स्वामी जेव्हा प्रकट झाले तेव्हापासून या भारतवर्षामध्ये भ्रमण करीत होते. मग भ्रमण करीत असताना अनेक भक्त भेटले, त्यांचा उद्धार केला आणि त्यांना स्वामीमय करून घेतले. मग फक्त मानवालाच त्यांनी म्हणजे त्यांचा उद्धार केला का, तर नाही. जे प्राणी, पशु, पक्षी आहेत त्यांचासुद्धा स्वामींनी उद्धार केला, त्यांना मोक्षापर्यंत नेले. मग जे असे भक्त भेटून गेले त्यात एक असा भक्त होता नृसिंगराव भोसले. मग यांच्या सांगण्यावरून स्वामी महाराज हे अक्कलकोटला निघाले. मग नृसिंगराव भोसले यांनी सांगितले की चला आपण आता अक्कलकोटला जाऊ. तेव्हा स्वामींनी त्यांचं ऐकले आणि अक्कलकोटला निघाले. मग तेव्हा आपण गौड गावातून निघू असं स्वामींनी त्या भोसलेंना सांगितलं. आणि स्वामी परत म्हणाले की तिथं एक गाढव मृत पावला आहे, त्याला जीवदान द्यायचं आहे आणि त्याला एक सर्पाने दंश केला आहे, म्हणून आपण त्या गौड गावातूनच जाऊ असं म्हणून ते स्वामी महाराज निघाले. तेव्हा महाराजांना त्या गाढवाची करुणा आली, गाढवावर दया आली आणि गाढवाजवळ जाऊन त्या गाढवाला म्हणाले की म्हणजे गाढवाला हाक मारली, ए गाढवा ये माझ्याकडे. तेव्हा ते गाढव उठून उभे राहिले आणि स्वामींकडे जाऊ लागले. हे सर्व जे दृश्य होतं ते लोक बघत होती आणि बघण्यासाठी सुद्धा जमा झालेले होते. मग हाक मारताच ते गाढव स्वामींच्या जवळ आले आणि जिवंत होऊन ते स्वामींच्या जवळ आले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी गाढवाला जीवदान दिले, जीवनदान दिले. आणि हे सर्व जे दृश्य होतं ते लोक बघत होते आणि बघून स्वामींचा जय जयकार करीत होते. मग यावरून तुम्हाला काय समजले की स्वामी महाराज ज्या ठिकाणी जाणार आहेत फक्त तिथल्याच लोकांचा उद्धार, तिथल्याच मुक्या प्राण्यांचा, पशूंचा, पक्ष्यांचा, या निसर्गाचा उद्धार करतील असं नाही. जे रस्त्यात भेटलेले असतात तेही त्यांच्या काही पूर्व कमाईमुळे, पूर्व पुण्याईमुळे त्यांना स्वामींचा साक्षात्कार होतो. मग असाच तो गाढव आणि तो पण मृत झालेला होता, त्याला फक्त हाक मारली आणि ते जिवंत झाले. बघा स्वामींची लीला किती अपार आहे. मग असेच आपल्याला स्वामींची जी काही लीला आहे ते ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.